सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
देवळा येथील welcome हॉटेलवर पोलिसांचा छापा, वेश्या व्यवसाय करणाऱ्या दोन महिलांची सुटका, तर हॉटेल मॅनेजर देवळा पोलिसांच्या ताब्यात. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर साहेब यांना मिळालेल्या माहितीनुसार व त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांच्या सूचनेप्रमाणे देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सार्थक नेते व त्यांचे पोलीस स्टेशनचे पथक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयीन सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा आरणे व त्यांच्या कार्यालयाकडील पथकाने दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी साडेदहा वाजता देवळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत हॉटेल welcome या ठिकाणी चालू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायावर कारवाई करून दोन पीडित महिलांची सुटका केली असून हॉटेल मालक व मॅनेजर यांच्यावर देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवळा पोलीस स्टेशन हद्दीतील मालेगाव रोडजवळील हॉटेल welcome या ठिकाणी हॉटेल मालक सुनील आहेर उर्फ गोटू आबा व त्यांचे मॅनेजर दीपक सुखदेव ठाकरे, राहणार देवळा, सदर हॉटेलवर गरजू महिलांना पैशाचे आमिष दाखवून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसायासाठी घेऊन दाबून ठेवून त्यांच्याकडून बळजबरीने वेश्या व्यवसाय करून घेत आहे. याबाबत पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहितीनुसार पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, विनय देवरे, पोलीस हवालदार इंद्रजित बर्डे, पोलीस हवालदार नितीन बारहाते, पोलीस अंमलदार श्रावण शिंदे, संदीप चौधरी, महिला पोलीस ज्योती गोसावी, माधुरी पवार, स्वाती चव्हाण, देवळा पोलीस स्टेशन तसेच मान्य अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा आरणे, पोलीस अंमलदार योगेश तनपुरे, ऋषिकेश सपकाळे, मनोहर मोहरे, सुनील गांगुर्डे, सुनील जगताप, पोलीस आमदार अश्विनी धोत्रे, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय यांनी सर्वांनी सापळा रचून त्यांच्या मदतीने हॉटेल वेलकमवर रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास छापा टाकून हॉटेलचे मॅनेजर दीपक सुखदेव ठाकरे यांना ताब्यात घेऊन खात्री केली असता वेश्या व्यवसायासाठी दाबून ठेवलेल्या महिला वरील मजल्यावर असल्याबाबत खात्रीलायक माहिती मिळाल्याने पथकातील महिला आमदार यांच्या मदतीने त्यांची सुटका केली. सदर ठिकाणी वेश्या व्यवसायासाठी लागणारे साहित्य, साधने व तसेच सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन मिळून आले. या छाप्यादरम्यान दोघा महिलांची सुटका केली असून हॉटेल मालक सुनील परसराम आहेर उर्फ गोटू आबा, दीपक सुखदेव ठाकरे यांच्या विरुद्ध देवळा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलीस स्टेशन अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम कलम तीन चार पाच सहा व भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेचाळीस एक कलम एकशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन, कलम त्रेचाळीस ऑब्लिक तीन दोन हजार तेवीस अन्वये देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेल मॅनेजर दीपक ठाकरे यास अटक करून माननीय न्यायालयात दाखल केले असता न्यायालयाने दिनांक चोवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते करीत आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.